Welcome. Beed ते परळी ही आहे रेल्वे लाईन. बीडच्या रेल्वे स्टेशनपासून पुढे सध्या अशा प्रकारचं अपडेट आहे कामाच्या बाबतीमधलं. रेल्वे स्टेशनपासून पुढे परळीकडे जात असताना देखील रेल्वे लाईनची फिटिंग झालेली आहे. रेल्वे रुळाची बऱ्याच अंतरापर्यंत हे काम झालेलं आहे. मध्ये मध्ये काही ठिकाणी पुलांची कामे चालू आहेत, त्या ठिकाणी थोडंसं रेल्वे पटरी बसवण्यामध्ये थोडा गॅप ठेवलेला आहे आणि ज्या ठिकाणी पुलाच्या कामाचा अडसरा नाही त्या ठिकाणी परत रेल्वे लाईन पूर्णपणे बसवण्यात आलेली आहे. आणि आपण आज आहोत बीडच्या रेल्वे स्टेशनवरती. आपल्या सर्वांचं आजच्या आपल्या या बीड रेल्वे स्टेशन अपडेट Live सेशनमध्ये मी मनःपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्व प्रेक्षकांना होळी आणि धुलिवंदनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही होळी आणि धुलिवंदन आपल्या जीवनामध्ये विविध आनंदाच्या रंगछटा घेऊन येवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज धुलिवंदनाच्या निमित्ताने हॉलिडे असल्यामुळं मी ठरवलं की चला आजची आपली सुट्टी, धुलिवंदनाची सुट्टी आपण रेल्वे स्टेशनला भेट देऊयात आणि आपल्या प्रेक्षकापर्यंत रेल्वे स्टेशनचे अपडेट घेऊन जाऊयात. खास त्यानिमित्ताने आज मी धुलिवंदन साजरी करण्यासाठी येत आहेत. आता सध्या ऊन बरंच असल्यामुळं बहुतेक जण आपापल्या गल्लीमध्ये, चौका चौकामध्ये धुलिवंदन साजरं करत आहेत. काही तरुण मुले या ठिकाणी येत आहेत मोटरसायकलवरती धुलिवंदन साजरं करण्यासाठी स्टेशनवरती. प्रेक्षक हो, आपण यापूर्वी जेव्हा सी आर एस टेस्ट झालेली होती Welcome Pokale साहेब आपलं या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. आज कसलाच आनंद नाही म्हणते, बाहेर पडा घराच्या, मग आनंद मिळतोय तुम्हाला. या इकडे रेल्वे स्टेशनवरती करूयात आनंद साजरा धुलिवंदनचा. आपण सी आर एस टेस्टिंगच्या वेळेस रेल्वे स्टेशनचे लाईव्ह सेशन या ठिकाणी घेतलेले होते. त्यानंतर आता बरेच दिवस झालेले आहेत की आपण रेल्वे स्टेशनच्या बाबतीमधले अपडेट दिलेले नव्हते आपल्या प्रेक्षकापर्यंत. सध्या या ठिकाणी सी आर एस टेस्टिंगच्या वेळेस जेवढं काम झालेलं होतं, त्यानंतर रेल्वे लाईनच्या बाबतीतलं काम जे असेल ते तर तेव्हाच पूर्ण झालेलं होतं. तर बाकीचं आहे तर जे रेल्वेचे प्लॅटफॉर्म आहेत ते उर्वरित प्लॅटफॉर्म बनवण्याचं काम सध्या या ठिकाणी चालू आहे. आणि रेल्वे स्टेशनची जी इमारत आहे त्या इमारतीच्या अंतर्गत भागाचं जे काम होतं पेंडिंग राहिलेलं ते काम सध्या सुरू आहे. आणि रेल्वे स्टेशनची जी इमारत आहे त्याच्या दर्शनी भागामध्ये जी पार्किंग व्यवस्था आहे, सुसज्ज अशा प्रकारचं मैदान आहे पार्किंगसाठीचं, त्याची ही अशा प्रकारे तटरक्षक भिंत बांधण्यात आलेली आहे. आर सी सीची भिंत आहे ती. आणि त्याच्या समोरचे जे मैदान आहे ते पूर्ण लेवल करण्यात आलेलं आहे आणि त्यावर आणखीन ही खडीचे ढीग आपण पाहताय, या ठिकाणी खडीचे ढीग टाकण्यात आलेले आहेत आणि हे खडी सर्वत्र टाकून परत त्याची दबई वगैरे केली जाणार आहे.
आता आपण रेल्वे स्टेशनच्या इमारतीच्या जवळ आलेलो आहोत. आपल्याला प्लॅटफॉर्म नंबर एक दिसतोय. सी आर एस टेस्टिंग चालू होती तेव्हा या प्लॅटफॉर्म नंबर एकचं हे कलर रूफ फिटिंगचं काम चालू होतं, ते आता पूर्ण झालेलं आहे. सी आर एस टेस्टिंग झाल्यापासून नवीन जास्त काही कामे रेल्वे स्टेशनवरती झालेली सध्या तरी दिसत नाहीत. मी पण खूप दिवसानंतर स्टेशनवरती आलेलो होतो. मला पण वाटलं होतं की आता प्लॅटफॉर्म नंबर दोनचं काम झालेलं असेल, परंतु आपण बघताय हे जे आहे प्लॅटफॉर्म नंबर एक, हे काम सी आर एस टेस्टिंगच्या वेळेस झालेलं होतं. आणि बाकीच्या प्लॅटफॉर्मचं काम जे बाकी होतं ते आणखीन बाकीचं आहे. टार्गेट एक वेळेस आपल्याला एखादं ठरलेलं टार्गेट असतं आणि ते टार्गेट अचीव केल्यानंतर ज्याप्रमाणे आपण थोडी रेस्ट घेतो, मला वाटतं अगदी तशाच प्रकारे रेल्वे प्रशासन देखील सी आर एस टेस्टिंगचं जे टार्गेट होतं सव्वीस जानेवारीचं ते नाही झालं, नंतर झालं, परंतु एक टप्पा नक्कीच रेल्वे प्रशासनाने अतिशय जलद गतीने काम करून पूर्ण केलेला होता आणि कदाचित तो टप्पा पूर्ण केल्यामुळं आता थोडी यंत्रणा रेस्ट मूडमध्ये असल्याचं जाणवतंय. परंतु बीडच्या रेल्वे स्टेशनपासून परळीकडे जाणारा जो रेल्वे मार्ग आहे त्या रेल्वे मार्गावरती जी विविध कामे सुरू आहेत त्यावरून कामाला नक्कीच वेग आहे असं जाणवतंय. स्टेशनवरती जी कामे बाकी आहेत त्यामध्ये काही आणखी नवीन काम झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. इमारतीच्या आतमधली कामे बहुतेक या ठिकाणी सुरू असावीत. आज मात्र धुलिवंदनाचा दिवस असल्यामुळे या ठिकाणी कुणीच नाही येत.
हे आतमध्ये काम सुरू असताना डिस्टर्ब होऊ नये म्हणून अशा प्रकारे हे बांबूचे कटडे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, कारण दिवसभर या ठिकाणी भरपूर बीडकर येत असतात, रेल्वे स्टेशनला भेट देत असतात. सकाळी या ठिकाणी मॉर्निंग वॉकसाठी सुद्धा भरपूर लोक येतात, तसेच सायंकाळी देखील येतात. सहकुटुंब बरेच लोक या ठिकाणी येत असतात. त्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारे कटडे बसवण्यात आलेले आहेत, आतमध्ये कोणीही प्रवेश करू नये म्हणून. हे प्लॅटफॉर्मच्या समोरचं रेल्वे पटरीचं काम तर आपण यापूर्वीच बघितलेलं आहे. सी आर एस टेस्टिंग या रेल्वे लाईनवरती झालेली आहे. आता त्याचे रिपोर्ट्स रेल्वे प्रशासनाकडे गेलेले असतील, त्यानंतर पुढील प्रक्रिया होईल. कदाचित त्याचा अहवाल प्रशासनाकडे गेलेला असेल किंवा नसेल, त्यावरती पुढील गोष्टी डिपेंड असतील. म्हणून सध्याच्याला नवीन काही काम कदाचित आपल्याला या ठिकाणी दिसत नसेल. पूर्वीच्या ज्या ठिकाणीपर्यंत रेल्वे अहिल्यानगरपासून आष्टीपर्यंतची कंटिन्यू चालू होती, त्या ठिकाणी तिथून पुढे रेल्वे विद्युतीकरणच्या बाबतीमध्ये काम सुरू असल्याची माहिती मिळालेली आहे. मी काही प्रत्यक्ष आणखीन त्या ठिकाणी जाऊन पाहिलेले नाही, परंतु बरेचसे यूट्यूबर बांधव त्या ठिकाणी जात असतात, त्यांचे व्हिडिओ देखील येत आहेत. पाठीमागून विघनवाडीपासून ते बीडपर्यंतचे जे सी आर एस टेस्टिंगनंतर रेल्वे लाईन फिटिंगच्या नंतरचे बाकीची जी कामं आहेत, विद्युतीकरणचं असेल किंवा इतर कामे असतील, ती कामे सध्या सुरू आहेत. आणि हे जसं बीडचं रेल्वे स्टेशन झालेलं आहे, इमारत वगैरे, तसंच बीडपासून परळीकडे जात असताना जी मधली रेल्वे स्थानक लागतात, जसे की वडवणी असेल, सिरसाळा असेल, तिथल्या देखील रेल्वे स्टेशनची कामे सध्या सुरू आहेत. आणि मधली रेल्वे लाईन फिटिंगचं देखील काम सुरू आहे. आपण या रेल्वे स्टेशनच्या इमारतीमध्ये जो दर्शनी भाग आहे, प्रवेश मार्ग, त्या ठिकाणी जाऊन बघूयात काही नवीन बाबी दिसतात का ते. हा आहे रॅम्पचा जिना, प्लॅटफॉर्मवर घेऊन येणारा खालून पार्किंगमधून. हे समोर आपण पाहतोय भरपूर मटेरियल या ठिकाणी पडलेलं आहे. शिंदे सर म्हणत आहेत की बीडपेक्षा वडवणीचं रेल्वे स्टेशन मोठं आहे. असेल नक्कीच. आपण त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. मी आणखीन वडवणीच्या रेल्वे स्टेशनला भेट दिलेली नाही. शिंदे सर, तिथलं काम झालेलं आहे का पूर्ण वडवणीच्या रेल्वे स्टेशनचं?
आपण आता पार्किंगकडे जात आहोत. ओके, सुरू आहे म्हणायचं मग वडवणीच्या रेल्वे स्टेशन सुद्धा काम. अशा प्रकारे आपण या ठिकाणी पार्किंगमध्ये उतरतो या रस्त्याने आणि ही समोरची प्रशस्त पार्किंग व्यवस्था. या पार्किंगचं साफसफाईचं आणि लेवल करण्याचं काम सुरू आहे. हा आतमध्ये बुकिंग काउंटरकडे जाण्यासाठीचा रस्ता आणि हा वरून आल्यानंतर इथून देखील हा रस्ता आतमध्ये जातो, त्याला शटर बसवण्यात आलेला आहे. धन्यवाद शिंदे सर. शिंदे सरांनी आपल्याला चांगली अपडेट दिलेली आहे वडवणी रेल्वे स्टेशनच्या बाबतीमधली. ही नवीन प्रगती आपल्याला या ठिकाणी दिसते. हे दरवाजा टेस्टिंगच्या वेळेस बसवण्यात आलेला नव्हता, आता बसवलेला आहे. त्याला लॉक देखील टाकण्यात आलेला आहे. नेमका कोणत्या कामासाठी वापरला जाणारा हॉल आहे ते आपल्याला माहीत नाही. हां, हे देखील कामामधली प्रगती आहे की या ठिकाणी हे स्टिकर्स लावण्यात आलेले आहेत. हे तर लावणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे, त्यात बीडकर आहोत आपण. तिकीट खिडकी, रेल्वे प्रवासी helpline toll free number one three nine आणि ही आहे तिकीट खिडकी, तिकीट विंडो. या ठिकाणी आपल्याला तिकीट बुकिंग करून मिळेल. हे आहे कामामधली प्रगती. ज्यावेळेस सी आर एस टेस्टिंग झाली, आपण लाईव्ह केलं होतं, तेव्हा हे काम पूर्ण नव्हतं. आता हे स्लायडिंगचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे.
या ठिकाणी लिफ्ट आहे ते सध्या बंद करण्यात आलेले आहे. हे जिन्यामधून सुद्धा वरी जाऊ नयेत म्हणून या ठिकाणी बांबू लावण्यात आलेले आहेत. हे या ठिकाणी करचुंडीचे बाबा असतात वॉचमॅन म्हणून, त्यांचं हे या ठिकाणी वाढबिस्तारा आहे. हा दर्शनी भागामध्ये ग्लास बसवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे.
ही माझी सासरवाडी तुमच्या गावात पलीकडे
हा आहे एकदम दर्शनी भाग बीडच्या रेल्वे स्टेशनच्या इमारतीचा. हा इंडियन रेल्वेचा सिम्बॉल, स्टेशनचं नाव. हे वरती जाणाऱ्या जिन्यासाठीचं काचेचं काम पूर्ण झालेलं आहे व्हेंटिलेशनसाठीचं. आणि ही पार्किंग मार्किंग या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आहे बीडचं रेल्वे स्टेशन. नवीन जास्त काम आणखीन सी आर एस टेस्टिंग नंतर झालेले नाही. भेटूयात पुढील आपल्या रेल्वे स्टेशनच्या अपडेटविषयीच्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. धुलिवंदनाच्या पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Be happy. Okay Nevaskar sir, thank you. He Naveen update सरांनी दिलेली आहे आपल्याला. Thank you sir. आता आपली लाईव्ह स्ट्रीमिंग आपण या ठिकाणी थांबवत आहोत. भेटूयात पुढील लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. तोपर्यंत सर्वांना पुनश्च एकदा धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. Be happy and be positive.